नमस्कार मंडळी, रामकृष्ण हरे. सकाळी दर्शन वगैरे झालं आहे आमचं, विठ्ठलाचं, रुक्मिणीचं. आणि आता आम्ही चाललो आहे. मोबाईल अलाउड नव्हता शूटिंग करायला. हे लोक सगळे दर्शन घेऊन आलेले आहेत. राहिले कुठे? हे वरती लाईन आहे, लाईनने जायचं असं सर्व. हे बघा, 3:30 वाजताच उठून थंड पाण्याची आंघोळ करून दर्शनाला गेला होतो. थोडं अलगच वाटलं दर्शन घेऊन. गर्दी बघा, आज सोमवार आहे, म्हणजे इतर दिवशी किती गर्दी असेल विचार करा. हा पाठीमागे ब्रिज दिसतोय, त्याच्यावरनं पब्लिक हे जाणार. आपल्याबरोबर आहे ठाण्याचे, नाव का आपलं काय?
शिंदे.
शिंदे. पूर्ण नाव सांगा.
गजानन शिंदे.
गजानन शिंदे, ठाणा, लोकमान्य नगर ना?
व्हिडिओ करताय काय?
यूट्यूबसाठी. <laughs> पंढरपुरातले हे आहेत, हे बघा, बाजारपेठ आहे, मंदिर इकडे आहे. याच्या पुढे समोर दिसते, आपल्या समोर दिसतंय ते संत रामदास महाद्वार आहे. इकडं मंदिर आहे या साईडला. कुत्रे लोक ते भिकारीला बिचारायला हे करतात. हा कळस आहे विठ्ठल मंदिराचा. हे VIP दर्शन इकडे या साईडला. तर चला, आपली माणसं इकडे थांबलेले आहेत. पुढे आम्ही गेलो होतो मोबाईल आणायला. चला, आता कुठे आहे पुढे?
हा.
आता कुठे?
आता पहिले नामदेव पायरीला दर्शन घेऊया परत.
नामदेव बाहेर दर्शन मंदिर आहे इकडे बघा. इथून बाहेर एक्झिट आहे इकडून. दर्शन झाल्यानंतरला गर्दी आजची एवढी. आम्ही चाललो टाळ बघायला समर्थसाठी. छोटेवालेच घ्या ते असे. हा, हे वाले घेतले चालेल.
हे बरोबर.
कसे आहे ते? जोडी 300 रुपये.
काय काय बाबानू काय?
हे छोटेवालेच घ्या, हे असं चालेल ते.
जास्त सांगितले दादा तुम्ही.
कुठे कुठे?
असे असे चालेल छोटेवाले. हां हां, छोटे आहे हो, एक वर्षाचा.
हे हा, मस्त आहे.
त्याचे किती?
120.
खूप जास्त सांगितलं.
काय काय?
थोडासा आवाज यायला पाहिजे ना. बघ काढा बघ.
हा थोडा आहे चांगला.
पकडायची एक काय आहे, मग आवाज येणार. इथे त्यांनी इथे इथे पकड, तुम्ही पुढे पकडल्यानंतर आवाज कमी येणार.
पकडायच्या मनाच्या पुढेच पकडायचं.
हा बरं आहे.
हा ठीक आहे ना.
कसं आहे?
170 रुपये.
हा 170 रुपये.
आहे.
द्यायचा
<laughs>
बा मात्र 170.
भाव सांगा ना.
150 रुपयाला असतो फिक्स आहे.
हा, आम्ही घ्यायला आलो तर तुम्ही व्यवस्थित नाही दिलं तर मग घेण्यात काय मतलब नाही.
मी पण एकालाच बसलो.
तुम्ही पण काय ते समजून सांगा.
150 रुपयाला बसतो फिक्स.
समजून सांगा. हा
150 रुपयाला बसतो.
100 रुपये नाही म्हणा.
काय घेऊया?
नको.
हे टाळातला फरक किती आहे बघा.
त्या पद्धतीने आहे भाव आहेत ते.
हा बरं आहे.
मला दाखवताय.
हे जरा आवाज हे होतात.
हा
काय काय
घेतोयस की बोला काय ते.
नको घेऊया ना.
हो
150 रुपये बसल. हा लहान घेतला 100ला बसल.
तो द्या ना 100ला.
अहो तो 100ला येतो दादा.
हा तेच मी मागितलं, मग 100रात मागितलं.
चला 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 चला.
नाही बोलतो. चला.
100 मागितलं.
मुद्दाम हे करताय
नाही तेव्हा
मग
जास्त करायचं माझ्या.
हे समोर श्री संत ज्ञानेश्वर दर्शन मंडप आहे
दर्शन मंडप हे नामदेव पायरी.
आणि संत चोखामेळा समाधी आहे.
इकडून ये. हा तिकडून काढ आणि इकडून पण काढ.
मला फोटोग्राफर बनवलं आहे.
बोललो ना पाठवा.
काय
मी बोलून काय फायदा नाही.
दुरून हे कुठे आले तुम्ही? नाही काढत आहे फोटो? आता फोटो सेशन झाल्यानंतर आम्ही आता चाललोय नाश्ता करायला. हा ना,
हा नाश्ता करून झाल्यानंतर आम्ही सिद्धेश्वर.
सिद्धेश्वरला जाणार आहे याच्यानंतरला. बघू, तो सिद्धेश्वरचा ब्लॉग वेगळा असेल, पण मोठा होईल खूप.
हा
अजून कालचाच व्हिडिओ एडिट अजून झाला नाही. <laughs> झोपायची घाई. आता आपण चाललोय पुंडलिकाचं मंदिरच्या इथे, पुंडलिक मंदिरच्या इथे, चंद्रभागेच्या इथे
चंद्रभागेत, चंद्रभागेमध्ये
पुंडलिकाचं मंदिर. हे बघा, हे आपले समोर चंद्रभागा,
चल खाली
पूर्ण दृश्य बघा.
ये चला.
आणि द्वारकाधीश मंदिर आहे हे समोर दिसतंय ते.
खाली जाताय,
चला या खाली.
खाली जायचं.
बघा इथे रांगोळीचे वगैरे दुकानं टाकले आहेत.
हा, पायरीला लागलो होतो 5 वाजता. हे का आता दर्शन करून नामदेव पायरी बिशी.
पुंडलिकाचे मंदिर कुठलं?
हे
हे काय हे समोर
हे समोर ते काम चालू आहे ते ना,
तिकडला पाठीमागचं काम चालू आहे ते
काम चालू आहे. हो,
कसं जे काम चालू आहे ते पुंडलिकाचं मंदिर आहे, पुंडलिक मंदिर.
पुंडलिक देवाचं मंदिर. तिथून
आणि हे कोणतं आहे हो हे?
हे वेगवेगळी मंदिर आहे.
हे वेगवेगळे हे.
हा ओके.
आता मगाशी काय सांगत होतं ते सांगा आता. पुंडलिकाने मगाशी सांगत होता ते.
हा, इथून वेट भिरकावले मागे मागे फेकली.
इथून वीट भिरकवले तिकडे.
विठ्ठलाने सांगितलं बाबा याच्यावर उभा राहा.
हां
आता 28 युग तो उभा आहे तिथे, अजून 28 युग पूर्ण झालेली नाही आहे, पण त्याला सांगितलेलं आहे म्हणजे हे युग 28 युग पूर्ण होतील तेव्हा हे कलियुगाचा अंत होणार असं
हां.
येताना इकडून, येताना तिकडून, येताना तिथून, येताना इथून.
आहे ते.
त्या रस्त्याने जायचं आहे इकडे.
पण चंद्रभागेमध्ये आलोच समजा, ही चंद्रभागा समजा पाणी नाही बरोबर ना? काय हो, पाणीच नाही समजा इथे.
संजय आज पुढे पाणी आहे.
हीच चंद्रभागा आहे ना इथे आता
फास्ट सर्व्हिस आहे
हो हो हो,
आलं.
तुमची, वारकऱ्यांची फास्ट सर्व्हिस आहे.
हा,
इथून पाणी इथपर्यंत असायचं, मंदिर अर्धा बुडालेलं असायचं ते पुंडलिकाचा.
हे पुंडलिकाचं ना,
मग इथून पाणी असायचं ते.
पावसामध्ये बुडलेला
आता पाणी कमी झाला, पाणी हे झाला, पाणी सोडलेलं नाही पाणी.
तेच बोललो ना, हे आपण आता चंद्रभागेमध्येच चालतोय असं झालं.
डॅम बांधलाय ना, पाणी सोडत नाही.
हे बघ,
हा, हे बघा फोटो सेशनसाठी <laughs>
हे काढा बाबा, अशी संधी सोडू नका.
पैसे घेत असते ते.
पैसे घेतात ते. पैसे
काय ते कशाबद्दल?
फोटो काढायचे.
हे पुंडलिक मंदिर आलं, श्री पुंडलिक देवाचं मंदिर. हे आपली कंपनी आहेत.
हो, इथे उभं राहा म्हटलं, आम्ही जाऊन घेऊन येऊ.
आई वडिलांच्या नावाने 21 रुपये दान.
आई वडिलांची सच्ची सेवा करणारा पुंडलिक नाही,
चला दान करा, 1 दान करा, अन्नछत्र दान करा.
हो.
भक्त पुंडलिक. दर्शनासाठी लाईन आहे. किती नयनरम्य दृश्य बघा.
मथुराबाई यांच्या 51 रुपये दान.
इकडे सूर्योदय झालेला आहे आणि पुंडलिकाचं मंदिर एक काम चालू आहे कळसाचं. हे
केशरबाई हरिभाई पवार यांच्यावर 21 रुपये दान.
आमचं त्या घाटे तिकडे रूम आहे आमचे.
इथे इथे काढ ना या गायाचा, त्याची आठवण राहील असं फोटो काय तुम्ही कायम ते काढता
बरोबर. <laughs>
फोटोला काय करणार? ह्या वर्षी बाबा आपण गेलो असं लक्षात ठेवा ना.
जोड्याने काढा जावा. इथे बघा पैसे घेऊन फोटो काढले जातात, 50 रुपये.
गप्पा करायचा.
चला, इथे राहायला होतो सरडामधला, आता चाललोय आम्ही. आता नाश्ता करायला इकडे आहे, दुसरा आहे, दुसऱ्या ठिकाणी जायचं नाश्ता करायला.
चला मंडळी, पंढरपूरचं दर्शन पूर्ण झालं आहे आमचं. आता आम्ही चहा नाश्ता करून निघालो आहे सिद्धेश्वरला ना.
हा, सिद्धेश्वर.
इथून आता आम्ही सिद्धेश्वरला येणार आहे. हा vlog इथेच थांबवतो. नेहमीसारखं आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, लाईक शेअर कमेंट करून ठेवा. चला टाटा, बाय बाय.